सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून खूप महत्त्वाचे विषय तुमच्यापर्यंत केलेले आहेत की ज्याच्यामध्ये जे काही कॉन्स्टेबल ड्रायव्हरचा विषय आहे, एकंदरीत जे काही ग्राउंडची संख्या जी कमी झालेली आहे, म्हणजे स्ट्रेंथ म्हणतोय, म्हणजे पहिला 1000 ग्राउंड होणार होते मुलांचे, पण आता 500-500 मुलं वगैरे अशा पद्धतीने घेत असलेलं शेड्यूल, मुलींचं तारीख 19 पासून 22 जुलैपर्यंत आणि त्याचबरोबर मुलांची जे डेट आहे ते 19 पासून 24 जुलैपर्यंतचे जे काही अनाउन्समेंट आहे ती ऑफिशियल झालेली आहे. त्याच्यामध्ये 15 तारखेचा GR change होऊन 17 तारखेचा GR आलेला होता आणि त्यानंतर खूप मुलांचं नुकसान झालेलं आहे की अशा पद्धतीनं काल मुलं बाहेर पडली होती, आज मुलं तिथे पोहोचलेली होती, ती मुलं परत घरी आलेत, आता परत त्यांचं जे ग्राउंड पुढे गेलेलं आहे त्यावेळी ते परत जातील आणि हे आता मुंबई पोलीसला कायमस्वरूपी सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आजचा विषय कोणता आहे तर आजचा विषय अशा पद्धतीनं आहे की मुलं नवीन असतात ग्रामीण भागातले किंवा लांबचे असतात विविध जिल्ह्यातील, त्यांना कळत नाही बाबा की कुठं जायचं, कसं उतरायचं, कुठली बस पकडायची जेणेकरून आपल्याला कमी पैशामध्ये तिथं लवकर लवकर पोहोचता येईल, कुठल्या स्टेशनला रेल्वेच्या उतरायचं. काही ठिकाणी असं आहे की ज्या एक्सप्रेस आहेत त्या तिथं थांबत नाहीत, तर तुम्हाला पुढं जाऊन पाठीमागे यावं लागतं, ते कशा पद्धतीने यायचं, ही सगळी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे तुमच्या. सो कशा पद्धतीने आहे की आज तुम्हाला उतरायचं कुठल्या स्टेशनला दोन्ही ग्राउंडसाठी, मुलींसाठी मुलांसाठी, आणि कसं जायचं, किती नंबरची बस पकडायची, हे अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला देणार आहे. तर सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर 100% या प्रामाणिक प्रयत्नासाठी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय, तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दुसरा व्हिडिओ अशा पद्धतीने पोस्ट केलाय की जो डॉक्युमेंट जे आहेत, मुलांचे प्रश्न होते की सर डॉक्युमेंट घेऊन जायचे का ओरिजिनल, त्याच्याविषयी, आणि दुसरी गोष्ट ऑफिशियल जे काही स्पाईकबद्दल जे काही इन्फॉर्मेशन आले, GR मध्ये जे काही स्पाईकची इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती पण इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो आत्ताचा विषय अशा पद्धतीने आहे की दोन ग्राउंड फिक्स झाली होती मुलांसाठी आणि मुलींसाठी, अशा पद्धतीने एक एक ग्राउंड होतं याच्यामध्ये. सो जे काही मुलींसाठी ग्राउंड आहे ते म्हणजे मरीन लाईनचं जे ग्राउंड आहे युनिव्हर्सिटीचं मुंबईमधलं, ते मुलींसाठी होतं, आणि घाटकोपरचं रेल्वेचं जे मैदान आहे, ग्राउंड आहे सिंथेटिक ग्राउंड, त्यासाठी त्याच्यावरती मुलं होती हे सर्वांनाच माहीत आहे. आता विषय अशा पद्धतीनं आहे की जायचं कसं, त्या ग्राउंडला जायचं कसं हे तुम्हाला मी सांगणार आहे. लक्ष देऊन ऐकायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा स्वतःकडे, लिंक वाटली कॉपी पेस्ट करून ठेवा, जेणेकरून तुम्ही तिथे उतरल्यानंतर तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. मी सांगतोय त्या पद्धतीने गेलात तर इझिली ग्राउंडमध्ये जाऊ शकताय, लक्षात घ्या. प्रायव्हेट जर गाडी वगैरे केला तर तुम्ही नवीन दिसला तर तिथं 100% लुटमार होणार आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर आणि महत्त्वाचा विषय म्हणजे तिथं राहायला जागा वगैरे कुठं आहे का, दोन्ही ग्राउंडच्या इथं काय सोय वगैरे, हे सुद्धा इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. सो पहिला जे काही विषय आहे मुलांसाठी सांगतोय, घाटकोपरचं रेल्वेचं ग्राउंड आहे. सो घाटकोपरच्या रेल्वेच्या ग्राउंडला जायचं कसं, आता विषय अशा पद्धतीने आहे की महाराष्ट्रातले विविध जिल्ह्यातील ट्रेन या मुंबईमध्ये येतात असतात, कंपल्सरी सगळ्याच ट्रेन मुंबईसाठी आहेत, एक ना एक ट्रेन असते.
सो मुंबईला येत असताना तुम्हाला काय करायचं बघा, जी मुलं घाटकोपरला जाणार आहेत त्या मुलांसाठी सांगतोय, त्यांनी दादरला उतरायचं आहे. दादर स्टेशन सगळ्यात मोठं तुम्हाला माहिती आहे, दादर सुद्धा मोठं स्टेशन आहे रेल्वेसाठी. सो दादर जंक्शनला उतरायचं. तुम्ही उतरल्यानंतर तिथून तुम्हाला मागं स्लो ट्रेन पकडून यायचं आहे घाटकोपरला. तुम्ही जाताना पुढे जाणार आहे तर return slow train, local train कुठे लागतात म्हणून विचारलं ते तुम्हाला सांगतील. त्या स्लो ट्रेननं किंवा फास्ट ट्रेन पण लागतात, त्या दोन्हीपैकी एका ट्रेनला तुम्ही बसा, पाठीमागे यायचं आहे. घाटकोपरचं हे आहे रेल्वे स्टेशन आहे, तिथं तुम्ही स्लो किंवा फास्ट ट्रेन पकडून तुम्ही येऊ शकताय. मी परत सांगतोय, घाटकोपरच्या ग्राउंडसाठी तुम्हाला दादर स्टेशनला पोहोचायचं आहे. दादरला उतरल्यानंतर तुम्ही लोकल ट्रेन पकडा आणि पाठीमागे रिटर्न या, आणि रिटर्न आल्यानंतर घाटकोपरचं स्टेशन आल्यानंतर घाटकोपरचं स्टेशनला तुम्ही उतरायचं आहे. तिथं उतरल्यानंतर बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर चालत 15 मिनिटाच्या वेळेवरती हे ॲथलेटिक्सचं ग्राउंड आहे. नसेल तुम्हाला माहीत नसेल आणि जायचं असेल तर 20, 30, 40 रुपये घेऊन, 20, 30, 40 रुपये घेऊन फक्त तुम्हाला टॅक्सी वजा जाता येतंय, तुम्हाला टॅक्सी करून जाता येते. त्याच पद्धतीनं तुम्हाला रिक्षासुद्धा ग्राउंडवरती अगदी 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावरती रिक्षानं आणि चालत एक 10 ते 12 मिनिटाच्या अंतरावरती हे ग्राउंड आपल्या घाटकोपरच्या रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे. समजलं? सो तुमची लुटमार व्हायला नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिक्षावाले एवढे हुशार आहेत आणि टॅक्सीवाले तिथले इथं गोल गोल फिरवतात आणि तिथंच आणून सोडतात आणि ढीगभर पैसे उकळतात. समजलं? सो ही महत्वाची गोष्ट होती की घाटकोपरच्या ग्राउंडला जायचं कसं, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो मी अशाच पद्धतीनं जायचं आहे. कुठली एक्सप्रेस येऊ दे, दादरला थांबते म्हणजे थांबते. दादरला उतरून तुम्ही रिटर्न यायचं आहे घाटकोपरला, घाटकोपरला बाहेर पडायचं, रिक्षा पकडायची आणि जायचं. चालत गेला तर मॅप लावा, जे काही आपलं लोकेशन आहे घाटकोपरच्या ग्राउंडचं ते GR मध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही सर्च करा आणि तिथं तुम्ही जाऊ शकता. चालत 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे इझिली. ओके. त्यानंतर विषय म्हणजे मुलींसाठी जे ग्राउंड आहे त्या मुलींसाठीचं ground Mumbai university marine line इथे आहे. त्या ग्राउंडला जायचं कसं, आता महत्वाची गोष्ट. आता कुठली पण एक्सप्रेस जी आहे पूर्ण महाराष्ट्रातली ती CST ला येते म्हणजे येते. त्या CST ला तुम्ही तिथं उतरायचं आहे. CSMT, sorry CST म्हणतात पण CSMT त्याचं नाव आहे. तर CSMT ला उतरायचं आहे. तिथून उतरल्यानंतर डायरेक्टली बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर एक मोठं बस स्टॉप आहे. बस स्टॉपला तुम्हाला 115 नंबरची बस, 115 नंबरची बस ही तुमच्या मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईन इकडे जाते. तुम्ही त्या बसमध्ये बसल्यानंतर तुम्ही तिकीट काढायचं की मला इथं सोडा म्हणून कंडक्टरला सांगितला तर ते बरोबर नेऊन सोडतात. टेन्शन काय घेऊ नका. समजलं? ही झाली पहिली बस. दुसरी एक बस आहे, तुम्ही CSMT ला बाहेर गेल्यानंतर राईट साईडला एक बाहेर पडायचं एक हे आहे, राईट साईडला सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकताय. राईट साईडला बाहेर पडल्यानंतर तुम्हाला 135 आणि 1 नंबरची बस लागते.
2-3 वे आहेत, तुम्ही जाऊ शकताय. माझ्या मते तुम्ही काय करा, जास्तीत जास्त करून डायरेक्टली बाहेर पडा आणि 135, 115 नंबरची, सॉरी 115 नंबरची बस पकडा. आणि जर तुम्ही राईट साईडनं बाहेर पडला, तिथे एक राईट साईडनं बाहेर पडायची एक संधी आहे. 135 आणि 1 नंबरची बस आहे, ही बस डायरेक्टली जाते तुमच्या इथं युनिव्हर्सिटीच्या मरीन लाईनच्या ग्राउंडच्या इथं, लक्षात ठेवा. त्या पद्धतीनं जो काय काळा घोडाला जाणाऱ्या बस आहेत प्रत्येक तिथं तुम्ही नवीन, तुम्हाला नवीन वाटणार सोडा, पण काळा घोडाला जाणाऱ्या सगळ्या बसेस आहेत त्या सगळ्या युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडच्या तिकडे जातात. त्यामुळं तुम्हाला अगदी इझी बाहेर पडण्यासाठी संधी आहे. त्याचबरोबर कमी पैशामध्ये कमी वेळामध्ये न घाबरता तुम्हाला ग्राउंडवरती पोहोचता येईल. यासाठी ही जी CSMTची उतरल्यानंतर 115 नंबरची बस, त्याच पद्धतीने 135 नंबर आणि 1 नंबरची बस तिथं जाते म्हणजे जाते, लक्षात घ्या. अगदी 10 रुपयाचं तिकीट आहे फक्त, समजलं? फक्त 10 रुपयाचं तिकीट आहे, जास्त काही खर्च येणार नाही. जाताना 10 रुपये, येताना 10 रुपये, 20 रुपयेमध्ये CSMT येऊ शकताय. तेच तुम्ही रिक्षानं जायचं म्हणला, प्रायव्हेट शेअरिंग कारनं जायचं म्हणला, 300 रुपये द्या, 500 रुपये द्या, उगाच तुमची लुटालूट व्हायला नको. त्यासाठी हा व्हिडिओ एवढं लक्षात ठेवायचा. त्याच पद्धतीनं आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सर मुंबईला राहायला सोय काय आहे का? इथून पुढं कॉन्स्टेबल, कारागृह, बॅट्समन, ड्रायव्हरचं ग्राउंड चालू झालंय. तर तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे महत्वाची की राहायची काही सोय आहे का? मी तिथं वरिष्ठांसोबत चर्चा केली, मॅडमांसोबत पण चर्चा केली. तर सो आतापर्यंतची म्हणजे जे अपडेट आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की कोणत्याही पद्धतीनं राहायची सोय कुठेही केलेली नाहीये, समजलं? घाटकोपरला संधी आहे, सोय या 2 दिवसामध्ये करण्याची संधी आहे, पण युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती कोणत्या पद्धतीनं सहकार्य करत नाहीत ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतोय, तुम्हाला मी भीती घालत नाही, समजलं? सो असं वाटतंय पावसाळ्याच्या दिवसामध्ये ग्राउंड आहे, कदाचित एखादा विषय किंवा एखादा निर्णय येऊ शकतो की इथं तुमची सोय केली, इथं तुमची सोय केली, किंवा मला आज संध्याकाळपर्यंत जर कळालं तर आज संध्याकाळी तुम्हाला मी लगेच सांगेन की घाटकोपरला कुठे सोय केलेली आहे आणि युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती कुठे सोय केलेली आहे का, ती अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी लगेच टाकेन, तुम्ही तिथं जाऊन राहू शकताय. पण आतापर्यंतची अपडेट अशी आहे की दोन्ही ग्राउंडला कोणाच्याही कोणतीही सोय करायला नाही आहे. सो याच्या अगोदरपासून मी सांगतोय की तुमचे नातलग, तुमचे पाहुणे, तुमचे मित्रपरिवार असतील तर मुंबईच्या एरियामध्ये, जवळच्या ग्राउंडच्या एरियामध्ये एकच दिवस अगोदर जाऊन राहावा, जेणेकरून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. पाऊस आला तुमच्या भागामध्ये, मुंबईला पाऊस नसेल, तुमच्या भागामध्ये पाऊस जास्त असेल, तुम्ही पोहोचू शकला नाही तर तुमचं ग्राउंड कॅन्सल होणार, तुम्ही ग्राउंड देऊ शकणार नाही, तुम्ही ग्राउंडमधून बाहेर पडू शकताय, हा विषय. त्यामुळे तुम्ही एक दिवस आधी जर जाऊन राहिला, प्रॉपर रेस्ट भेटेल, सकाळी लवकर उठून तुम्हाला ग्राउंडला फ्रेश जाता येतील, फ्रेश, याच्यामुळे तुम्हाला 2 ते 3 मार्क वाढू शकतात, 2 ते 3 मार्क वाढू शकतात.
आणि हेच तुम्ही रात्रभर तिथं रस्त्यावर झोपला, डास चावणार, त्रास होणार, खाण्याचे वांदे, कोण आपुलकीनं काही देत नाही, सगळा सोडा असतो जेवणामध्ये. आणि मुंबईला तर वाट आहे सगळी, आम्ही बघतोय एक एक वेळ उपाशी राहतोय पण तिथं काही खात नाही. अशा अवस्थेनं तुम्ही ग्राउंड द्यायला गेला तर मग गोळा कसा टाकणार, 100 मीटर कशी मारणार, 1600 मीटर कसं करणार, हा प्रश्नचिन्ह आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक दिवस आधी जाऊन राहा. जे कोण पाहुणे वगैरे असतील त्यांच्याकडे आधीच सांगा त्यांना मी येणार आहे 1-2 दिवस म्हणून, तुम्ही तिथं 1 ते 2 दिवस आधी जाऊन राहू शकताय. सो हे दोन्ही ग्राउंडची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे की कसं जायचं, ही गोष्ट खूप महत्त्वाची होती. अगदी 20 रुपयेमध्ये तुम्ही जाऊन येताय CSMTला आणि दादरला, संपला विषय. आणि त्याच पण टॅक्सी जर करत असाल तर सांगा, शेअरिंग टॅक्सी मिळतात तिथं, तुम्ही तिघं चौघा येताय, ट्रेन असतात, ट्रेनमधून उतरले की त्यांचं चालूच होतंय, Ghatkopar police ground, Ghatkopar police ground चालूच करतात ओरडायला. त्याच पद्धतीनं CSMTला सुद्धा बाहेर पडलं की तिथं चालूच करणार ओरडायला, इकडे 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 युनिव्हर्सिटी मुलींसाठी युनिव्हर्सिटी ग्राउंड, युनिव्हर्सिटी ग्राउंड, चला चला चला, अशा पद्धतीनं. सो कोणी टेन्शन घेऊ नका. दोन्ही इन्फॉर्मेशन, तिन्ही इन्फॉर्मेशन सांगितली, मुलांसाठी मुलींसाठी जे काही ग्राउंड आहे तिथं कसं पोहोचायचं आणि त्याचबरोबर तिथं काय राहायची सोय आतापर्यंतची आहे का, तर आतापर्यंत कोणतीही राहायची सोय नाहीये. आतापर्यंतची अपडेट तुम्हाला मी दिलेली आहे. त्याच पद्धतीने आज संध्याकाळपर्यंत जर विषय झाला तर 100% तुम्हाला मी सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. यानंतर खूप महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे जे काही स्पाईक आहेत ते कोणते घ्यायचे, किती वेटचे घ्यायचे, कुठला प्रकार घ्यायचा, ह्याच्यावरती सुद्धा सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय ह्यानंतरचा व्हिडिओ की कुठल्या कंपनीचे स्पाईक घ्यायचे, किती mm त्याचे स्क्रू पाहिजे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, समजलं. तो चॅनलवर नवीन असाल तर एक काम करा, चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सगळी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आधी अशी तुम्हाला तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये लवकरात लवकर भेटेल. त्याच पद्धतीनं आपण प्रश्नसंच सिरीज चालू केलेली आहे. अतिशय महत्त्वाची प्रश्नसंच सिरीज आहे, त्याच्यामध्ये सगळ्या मुलांसाठी, ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या मुलांसाठी राहिलेल्या लेखीसाठी चालू घडामोडीवरती मी प्रश्नसंच तयार करून टाकत आहे. अतिशय अवघड प्रश्नसंच आहेत, लक्षात घ्या, जास्त करून मुलांना 15-20% मुलांना जमत आहेत. तर तुम्हाला अजून अभ्यास करायसाठी अजून हार्ड जर घेतले तर प्रश्न जर हार्ड आले तर तुम्हाला तुमचे मार्क जायला नको म्हणून एक प्रयत्न आहे. त्याच पद्धतीने मुंबई जिल्हा विशेष काही महत्त्वाचे अपडेट आहेत, काही महत्त्वाचे क्वेश्चन तयार करून त्याच्यावरती मी टाकतोय. सो टेलिग्राम चॅनल पहिला आता जॉईन करा आणि त्या टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी पहिला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन लवकरात लवकर भेटून जाईल. त्याच पद्धतीनं पोस्ट डिपार्टमेंटमध्ये ज्यांना जॉब करण्याची संधी जी आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे, परमनंट जॉब, त्याची सुद्धा मी लिंक जे आहे त्याच्याविषयी सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. ज्यांना पोस्ट डिपार्टमेंटमध्ये अप्लाय करायचं आहे, 10वी पासवरती कोणतीही परीक्षा नाही, डायरेक्ट सिलेक्शन, परमनंट जॉब, 25 ते 30 हजार पगार स्टार्टिंगला असणार आहे, याची नोंद घ्या, समजलं. सो ती जर लिंक पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली दोन्ही पण तिन्ही पण लिंक, 2 लिंक आणि चॅनलची लिंक अशा 3 लिंक मी देतोय, तुम्ही जाऊन बघायचं आहे. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.